तुम्हाला माहीत आहे का घरात लाल मुंग्या येण्याचे लक्षण काय आहे? घरामध्ये लाल मुंग्या आल्याने काय होते? चला तर आपण जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार लाल मुंग्या आपल्या घरी शुभ आणि अशुभ चिन्हे घेऊन येतात, ज्याकडे लोक सहसा दुर्लक्ष करतात. अनेक वेळा घरात अचानक लाल मुंग्या दिसू लागतात. घरामध्ये लाल मुंग्या दिसणे हे काय लक्षण आहे ते आम्ही तुम्हाला सांगतो. घरामध्ये लाल मुंग्या येणे अशुभ मानले जाते. मान्यतेनुसार घरातील लाल मुंग्या भविष्यातील काही त्रास, वाद किंवा आर्थिक नुकसान दर्शवतात. ज्योतिषशास्त्रानुसार लाल मुंगीला अशुभ आणि संकटाचे प्रतीक मानले जाते. घरामध्ये लाल मुंग्या राहिल्याने कुटुंबावर कर्ज वाढू शकते. अजून अचानक घरामध्ये लाल मुंग्या जर दिसल्या म्हणजेच तुम्हाला पैशाची समस्या आहे किंवा येणार आहे, यामुळे तुम्हाला कर्ज घ्यावे लागेल असा होतो. घरामध्ये लहान लाल मुंग्या येण्याचा अर्थ असा आहे की तुमच्या करिअरमध्ये आणि तुमच्या व्यवसायामध्ये नुकसान होऊ शकते आणि घरामध्ये फालतू खर्च वाढू शकतो. पुढे आहे, आपल्या घरामध्ये अचानक लाल मुंग्या आल्याने आपल्या कुटुंबामध्ये भांडणे होण्याची शक्यता आहे किंवा भांडणे होतात आणि नातेसंबंध बिघडू लागतात. या लाल मुंग्यापासून बचाव करण्यासाठी घरच्या वेगवेगळ्या कोपऱ्यामध्ये लवंग, लिंबू, कापूर इत्यादी गोष्टी ठेवा, पण चुकूनही या लाल मुंग्या मारू नयेत. तर मित्रांनो, घरामध्ये लाल मुंग्या आल्याने अशा पद्धतीने अशुभ संकेत तुम्हाला जाणवू लागतील. पण घरामध्ये लाल मुंग्या आल्याने त्या हटवण्याचा प्रयत्न कराच, पण कदापिही त्यांना मारू नका. यामुळे तुमचे अजूनही नुकसान होते, एवढे लक्षात असू द्या. आणि मित्रांनो, आपण ही दिलेली माहिती काही पुस्तकांच्या आधाराच्या माहितीद्वारे तुम्हाला सादर केली आहे. तुम्हाला याच्याबद्दल अजून काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र तज्ज्ञांची मदत घेऊ शकता.
आणि या माहितीबद्दल विचारू शकता. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय कळवायचं असेल तर तुम्ही कमेंट नक्कीच करू शकता. आणि हो, तुम्ही जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.